हॅलो हाय ताईंचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी इथं बघू शकताय ताईंनो, सर्वात आधी नमस्कार सर्वांना. माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर इथं बघू शकताय मी पानगळा कसा काढायचा बॅक साईडचा ते मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर नवीन ताईंसाठी खूप फायदेशीर आहे, तर नक्कीच तुम्ही बघू शकताय. तर ताईंनो इथं बघू शकताय काटापदराची सा साडी आहे आणि चंद्रकोर साडी आहे. तुम्ही आता बघू शकता इथं तर चंद्रकोर साडी तर खूप आता ट्रेलमध्ये चाललेली आहे, तर तुम्हाला तर माहितीच आहे. तर मी इथं थोडासा ना पानगळा कसा काढायचा ते मी साधा सिंपल पद्धतीमध्ये मी तुम तुम्हाला दाखवणार आहे. तर नक्कीच कंटिन्यू व्हिडिओ बघा, व्हिडिओवरती कंटिन्यू राहा, व्हिडिओ कुठं स्किप नका करू, जेणे कोणी नवीन ताई शिकतात ना त्यांच्यासाठी तर खूपच फायदेशीर आहे. तर नक्कीच बघा तुम्ही. तर इथं दाखवायचं कारण नव्हतं, पण म्हणलं चला तुमच्याबरोबर थोडंफार शेअर करू. मग मी कटिंग केल्याच्यानंतर मग मी थोडासा व्हिडिओ सुरुवात केलेला आहे व्हिडिओला. तर इथं मी आता टिप मारून घेते सगळीकडनं. इथं थोडासा धागा तुटलेला आहे, मशीन थोडं व्यवस्थित चालत नाही आहे, तर मी इथं टिप मारून घेते. आणि जे मेन फॅब्रिक आहे ना ते सुईच्या म्हणजे शिदा म्हणजे सुईच्या बाजूनं ठेवायचं आहे आणि अस्तर वरतून ठेवायचं आहे, मग कारण याला आपल्याला इथं इथं पलटावून घ्यायचं आहे. अस्तर मधला गळ्यामधला तो जो मेन कप फॅब्रिकचा कपडा आहे ना तो कट करून घ्यायचा आणि आपण इथं पलटी मारून घ्यायचे. तर थोडे थोडे जिथं जिथं पॉईंट आहे ना आपला गोल राऊंड शेपचा, तर तिथं थोडेसे कट मारून घ्यायचे, कारण खूप फॅ छान फिनिशिंग एकदम मस्त गळा आपला फिनिशिंग येतो आहे. इथं आता अस्तरावरती आपल्याला इथं दाबटीप देऊन घ्यायचं आहे, एकदम सोप्या आणि म्हणजे खेचायचं वगैरे नाही, एकदम हलवार पद्धतीत आपल्याला इथं अस्तरावरती दाबटीप देऊन घ्यायचे, कारण गळा पलटी व्हायला आपल्याला सोपं जाते. तर गळ्यावरती इथं दाबटीप देऊन घ्यायची आपल्याला. इथं बघू शकताय खूप छान फिनिशिंग सहित गळा आपला आलेला आहे. तर नक्कीच तुम्ही पुढं बघतच राहा. तर ताईंनो माझ्या चॅनलवरती कोणी ज्याने कोणी नवीन असतील ना त्यांनी नक्कीच सबस्क्राईब करा आणि चॅनलला सपोर्ट करा, तुमचा असंच सपोर्ट राहू द्या. तर हा व्हिडिओ ना खूप दिवसाचा पेंटिंगमध्ये राहिला होता तुमच्याबरोबर शेअर करण्यासाठी, तर म्हणून मी आता आज थोडंफार म्हणलं आता हाही व्हिडिओ आपण करून ठेवलेला, तर म्हणलं चला हे आपण आज व्हिडिओ अपलोड करूया, कारण कामं पण पण भरपूर आहेत, व्हिडिओ काढण्याचा आम्हाला पण वेळ भेटला नाही आहे. तर होता व्हिडिओ म्हटलं चला तुमच्याबरोबर ही नक्कीच शेअर करावं. तर इथं बघू शकताय मी सगळीकडनं चारी बाजूने इथं मी टीप मारून घेतलेली आहे, शिलाई मारून घेतलेली आहे. जो आता मेन फॅब्रिक राहिलेला आहे साईडनं तो कट करून घ्यायचा आहे आपल्याला स सर्वात आधी.
तर हे बघा अशा पद्धतीत मस्तपैकी फिनिशिंग सहित आपल्याला इथं ब्लाऊज शिवून घ्यायचं आहे. मी शेवटी शेवटला तुम्हाला गस कसा गळा काढायचा आहे ते मी दाखवणारच आहे, तर संपूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ व्हिडिओ स्किप नका करू कुठंच. तर आता इथं कमरेच्या आपण दापटीप देऊन घेऊया. तर आता इथं दाप दापटीप देऊन झालेली आहे आपल्याला. तर इथं कमरला आपल्याला कमरपट्टी लावून घ्यायचं आहे. जो अस्तराचा कपडा गळ्यामध्ये निघाला होता ना त्याचीच मी दापटीप बनवत असते कधी पण. हे बघा वरच्या साईडनं आपण इथं कपडा अस्तराचा ठेवायचा आणि इथं शिलाई मारून घ्यायची आणि अस्तरावरतीच आपल्याला अस्तराच्या कपड्यावरतीच परत एकदा दाब दापटीप देऊन घ्यायचं आहे, कारण फिनिशिंग खूप छान येत असते. तुमच्या माहितीसाठी सांगते ताईंना, तर लक्षपूर्वक तुम्ही व्हिडिओ नक्कीच बघा. तर हे बघा इथं फोल्ड करून थोडीशी मी शिलाई मारून घेते. हे बघा अशा पद्धतीने परत एकदा फोल्ड करून ब्लाऊजवरती आपल्याला इथं फोल्ड करून हात शिलाईसाठी आपल्याला इथं फोल्ड करून शिलाई मारून घ्यायचं आहे. ठीक आहे. हे बघा अशा पद्धतीत खूप छान इथं मस्त पानगळा आलेला आहे. पानगळा काढले मी, पानगळा असं असंच काढायचा तुम्ही पण नक्की ताईंनो. तो ज्याने कोणी ताई नवीन आहे तर तर त्यांनी काय केलं होतं माहिती आहे का, मला जास्त कपडा लागणार होता तर त्यांनी थोडासाच कपडा त्यांच्या हातानंच मला आणून दिला होता, कारण डिझाईन काढा काहीतरी म्हणून. आता थोडासा कपडा असल्यावर आपल्याकडे डिझाईन काय होणार आहे तुम्ही सांगा. मग मी त्याचं थोडंसं इथे यूज केलं गळ्याला, म्हटलं थोडीशी पट्टी काढून मी लावते, तुम म्हणजे तुमच्या आवडीनुसार. मग ते पट्टी काढून घेतली थोडीशी मी आणि इथं आपण इथं गळ्याला लावणार आहे तर कसे लावणार आहेत ते पण नक्कीच पुढं बघतच राहतो मी. तर हे मी पट्टी काढून घेतली, आता हे मी शिलाई मारून घेतले आणि शिलाई मारून घेतल्याच्या नंतर आपल्याला इथं याला पलटी मारून घ्यायचं आहे. म्हणजे जसं आपण नॉट बनवतो ना तशी नॉट नॉटच्या पद्धतीतून आपल्याला इथं पलटी मारून घ्यायची आहे. बघा काडीच्या साईडनं काडी घ्यायची आपली एक कसली तर एक न म्हणजे निब्बर आपण जसं आपल्याला पाहिजे, म्हणजे झाडूची घेतलं तरी ठीक आहे, झाडूच्या काडीनं पण करता येते, कारण ही मोठी साईज आहे म्हणून मी असे मोठ काडी घेतली, नाही तर आपल्याला सुईच्या साईडनं मोठ्या सुईच्या साईडनं पण आपल्याला इथं व्यवस्थित ना नॉट काढू शकतो आपण. तर हे हे बघा इथं एक अजून एकदा इथं आपण इथं दापटीप देऊन घेऊया व्यवस्थित मस्त. तर हे बघ गळ्याला कशी लावायचं ते पण नक्की पुढं बघतच राहता येईल.
खूप छोटा कपडा त्यांनी हातानंच त्यांनी क त्यांनी कट करून घेऊन आल्या होत्या, कारण साडी घेऊन आल्या नव्हत्या माझ्याकडे. साडी त्यांनी घरीच ठेवून आल्या होत्या. त्यांच्याकडे पिको फॉल विडिंगची मशीन आहे, त्यांनी घरीच पिको फॉल विडिंग करतात. मग मला फक्त ब्लाऊज शिवण्यासाठी घेऊन आल्या होत्या. त्यांचे खूप ब्लाऊज होते माझ्याकडं, म्हणजे एक आठ नऊ तर माझ्याकडं ब्लाऊज होते. तर त्यांचे एक एक करून मी सगळे शिवून दिले. तुम्हाला दाखवले पण की कसे शिवलेत ते पण मी दाखवलेलंच आहे गेल्या व्हिडिओमध्ये. गेल्या व्हिडिओमध्ये म्हणता येत नाही, म्हणजे माझ्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे हा हे सगळं ब्लाऊजचा ब्लाऊजचा. तर नक्कीच मागं जाऊन तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकताय. तरी पण मी इथं दाखवते तुम्हाला गळ्याला कसं लावायचं आणि गळा कसा काढला आहे. थोडंफार त्यांना असं चेंजेस पाहिजे होतं गळ्यामध्ये, सगळे गळे त्यांचे असेच झाले होते सगळे. मग आता हे साडीचा कपडा म्हणजे साडी अशा कलरची आहे, थोडंसं म्हणजे डार्क डार्क हिरवा बी म्हणता येत नाही आणि काळा पण म्हणता येत नाही, अशा पद्धतीची साडी आहे. तर मी आता त्याचा थोडासा लुक देण्याचा प्रयत्न केलेला आहे गळ्याला साडीसारखाच, म्हणजे साडी जशी आहे तशी ना, म्हटलं चला थोडासा लुक देते मी कसा तरी काहीतरी काढते, म्हणून मी अशा पद्धतीची पट्टी काढून मी गळ्याला फक्त यूज केले. आणि त्यांना खूप आवडलं आणि खूप छान दिसत होतं त्यांनी वेअर केल्याच्या नंतर. त्यांनी आता कधी पण वेअर करायला मी बघते ना येता जाता कधी पण, तर खूप छान भारी दिसलेले. म्हणजे घातले आ वेअर केल्याच्या नंतर काही म्हणजे एकदम डिझाईन पण जास्त नाही वाटत आणि असं म्हणजे ओव्हर केल्यासारखं पण जास्त वाटत नाही. खूप छान दिसायले त्यांनी वेअर केल्याच्या नंतर त्यांना. आता इथं काय करायचं आहे आपल्याला, इथं थोडीशी मी आता काय जशी म्हणजे मॅच होईल तशी मी सो म्हणजे छोट्या पद्धतीत छोटी एक अशी लेस लावून घेणार आहे. लेस कशी आहे ती मी बघते थोडासा, म्हणून टाईम लागतो आहे. तर लेस पण चॉईस करून माझ्या चॉईसवरच मी लेस लावून घेते. तर हे बघा, हे ही मॅच होणार आहे, तर मी हेच लावून घेते. आता इथे लेस बघूया आपण. तर हे बघा, इथं बघू शकता मी ट्राय करते कुठली कुठली मॅच होईल म्हणून, त्याला कुठली कुठली म्हणजे शूट होईल म्हणून मी बघते सगळ्या कुठल्या कुठल्या. तर त्याला बघू जे शूट होईल म्हण जे त्याला शूट होईल तेच मी लेस इथं यूज करणार आहे. तर हे बघा, आता इथं गोल्डन कलरची लेस जर असली ताईंनो तर खालच्या साईडनं जो आपण ब्लाऊज म्हणजे धागा जो आहे तेच राहू द्यायचा आणि अशा गोल्डन कलरची जर लेस आपण यूज लावायची असली तर आपल्याला फक्त वरच्या साईडचा मिसनीचा धागा आपल्याला चेंज करून घ्यायचा आहे, कारण जशी लेस आहे तशी गोल्डन कलरची तसाच गोल्डन कलरचा धागा लावायचा, म्हणजे आपल्याला फिनिशिंग खूप छान दिसते त्याच्यासाठी. आणि धा तो जो धागा आहे ना त्याच धाग्यानं जर आपण शिलाई मारलं तर मग ते लेसवरती धागा दिसतो, ह्याच्यासाठी हे एक स्टिप महत्त्वाचे आहे ताई.
तर हे बघा, इथं थोडासा मी पान आकार द्यायचा प्रयत्न केला आहे, तरी पण बघूया आपण कसं येते ती, पान आकार कसा वाटतोय ती बघूया आपण. हे बघा, अशा पद्धतीत मी इथं गळ्याला लेस लावून घेतले. का व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ इथनं एवढ्या दिवस का पेंटिंगमध्ये राहिला, म्हणजे असे जर मी व्हिडिओ शिवण्याचे कटिंगचे जर टाकले तर त्याला यूज येत नाहीत, कोणी बघ जास्त बघत नाहीत, म्हणून मी टाकायचा ठेवला होता. आणि जे थोडेफार आता मोटिवेशन मोटिवेशन वगैरेचे मी व्हिडिओ टाकते ना, त्याला यूज यायला लागलं थोडे थोडेफार. म्हणजे तुम्हाला असं मला मला माझं असं म्हणणं आहे की तुम्हाला मोटिवेशन व्हिडिओ आवडायला लागल्यात असं मला माझं म्हणणं आहे. आणि असे व्हिडिओ तर कटिंगचे स्टिचिंगचे जास्त कोणी बघणार पण आणि यूज येणार ताईंनो. तर बघा, जर आवडत असलं, जर तुम तुमची काय इच्छा असेल, तुमचे काय म्हणणं असेल, कुठल्या काय कुठल्या पद्धतीत व्हिडिओ पाहिजे ती कमेंट करा, मला सांगा की ह्या ह्या पद्धतीचा व्हिडिओ टाका म्हणून मी टाकायला प्रयत्न करेन टाकायचा ताईंनो. तर नक्कीच तुम्ही सांगा मला की खाली कमेंट करून सांगा की कस क कुठल्या पद्धतीत व्हिडिओ पाहिजे. तर हे बघा, अशा पद्धतीचा माझ्या गळ म्हणजे गळ्याला असा लुक आलेला आहे. तर आता मी दाखवतेच पुढं तुम्हाला गळा कसा आलेला आहे. तर नाही तर बघू शकताय तुम्ही, खूप छान मस्त नाजूक एकदम भारी गळा आलेला आहे. तर आजचा हा व्हिडिओ ताईनं तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ बघित संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मी इथंच व्हिडिओ एंड करते. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि हा गळा कसा वाटला ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. तर हे बघा, खूप छान आणि खूप मस्त वाटते, मला तर खूपच आवडला आहे. तुम्हाला कुणाकुणाला आवडला आहे ते नक्कीच मला कमेंटद्वारे सांगू शकताय. तर चला मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय जिजाऊ, जय शिवराय, बाय बाय. आणि जाता जाता एक लाईक जरूर प्यारासा करा. चला मग बाय बाय.